नमस्कार मंडळी, आज माझा अवतार होतो असो. आता मी चाललोय गोळवणाक. गोळवणाक माझ्या बहिणीकडे होम असा. एच एफ डिलक्स घेतलाय आणि आता मी वाटेक लागतोय. ह्यो असा आमचा आतमधलो रस्तो हल्लीच केलेलो असा. प्रोसिती लय गाडयेत पेट्रोल घातलंय. आता म्हटला वाज आपण पण थंड जाऊया म्हणून मामाकडे घेतलंय उसाचो रस. ओरोस फाट्यावरच नामू मामाचो उसाचो गाडो असा, थंयसर उसाचो रस घेतलोय. पुढे इलय तर असे आबाळ भरलेले होते, माका वाटता लवकरच पाऊस पडात. हल्ली दोन तीन दिवस असोच काळोख करून येता, पण अजून काय लागाक नाही हा. कट्ट्यावर थांबले आणि बिस्किट पुडा आणि चॉकलेटा घेतलोय. कट्ट्याचो आज असा बाजार, बाजार असल्यामुळे मरणाची पाटी गर्दी होती. आता काय पुढे नाही गर्दी. ऊन तर खूपच लागता, भाजाक जाता आणि मरणाचो घाम पण येता. बरोबर एक वाजताना गोळवणच्या जरा पाटी होतोय आणि हयसर कोणतरी आग घातलेली होती. कशी कोणी घातली कोणाक ठाव, आणि लोकांचा नुकसान करून टाकल्यान. येऊन आता पोचलोय गोळवणात. गोळवणात थंयसर आता मंदिराकडे जरा थांबलोय. ह्या असा रवळनाथाचा मंदिर. बहिणीकडे पोचलोय तर होम तर झालेलो होतो. त्याच्यानंतर मी पाया पडान घेतलो. बाजूकच हयसर सत्यनारायणाच्या पूजेच्या मकराचा काम चालू असा, अजून काम पुरा झालेलं नाही. संध्याकाळी पूजा असा. थोड्या वेळान जेवक घातल्यानी जेवण घेतलंय. मंडळी कसा जेवच्या पुढे माका काय दिसणार नाही, त्यामुळे व्हिडिओ करू विसरलो. नंतर अर्धा जेवण झाला तसं आठवण इली, मग व्हिडिओ केलं. जेवण झाल्यावर जरा वेळ बसले आणि घरात आता वाटेक लागलो. आतापर्यंत जर तुमका व्हिडिओ आवडलो असेल तर नक्की लाईक करा. आता इलय कट्ट्याच्या बाजारात. जाताना कट्ट्याचा बाजार भरलेलो होतो, आता लागलेलो असा. वाटेतच येताना उजव्या साईडीक गणपती मंदिर भेटता आणि त्याच्या समोर या सरबत भेटता. आता सरबत पिलाय आणि आता मी चाललोय घरा. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. धन्यवाद.